कधी तुम्ही विमान प्रवास करायला घाबरलात का, फक्त टी व्हीवर एक विमान अपघाताची बातमी बघून? आणि मग मनात आलं, अरे बापरे, विमान म्हणजे तर धोका. अहो, अलीकडेच बघितला ना अहमदाबाद विमानतळावर झालेला अपघात. लोकांनी लगेच रील्स बनवल्या, लँडिंग झालं की सुरक्षित वाटतं असं हायसं टाकणारा चेहरा. पण खरं सांगू का, आकडेवारी सांगते, विमान प्रवास हा गाडीपेक्षा कितीतरी पटीने सुरक्षित आहे. पण गंमत बघा, गाडीने फिरायला अजिबात भीती नाही. जरी गाडी अपघात जास्त घडत असले तरी बातम्यांमध्ये ते कमी येतं. मित्रांनो, हीच आहे अवेलेबिलिटी ह्युरिस्टिक बायस, ज्याला मी म्हणतो जे दिसतं तेच खरं वाटतं. आपण निर्णय घेतो त्या गोष्टींवर जे आपल्या डोक्यात पटकन येतात आणि बाकीचा महत्त्वाचा डेटा आपण दुर्लक्षित करतो. गुंतवणुकीत हेच होतं. मार्केट पडल्यावर सतत न्यूजमध्ये शेअर बाजार कोसळला हे ऐकायला येतं, ते लगेच आठवतं आणि मग आपण घाबरून गुंतवणूक थांबवतो, नाही तर सगळं विकून तरी टाकतो. पण मार्केटच्या लांब पल्ल्याच्या वाढीच्या कथा त्या एवढ्या ठळकपणे लक्षात राहतच नाही आपल्या. म्हणून सांगतो, गुंतवणूक करताना फक्त डोक्यात पहिल्यांदा येणारं आठवण नका बघू, संपूर्ण चित्र बघा, योग्य रिसर्च करा. मी आहे Anuj Murkute, AMFI registered mutual fund distributor. तुम्हाला देतो योग्य माहिती, जेणेकरून तुम्ही भावना नाही तर आकड्यांवर निर्णय घ्या. पुढच्या भागात आपण बघणार आहोत कन्फर्मेशन बायस, म्हणजे आपल्याला जे पटतं तेच खरं का वाटतं, यावर आपण बोलणार. जर आज काहीतरी नवीन शिकला तर लाईक करा, कमेंटमध्ये हो मी पण मार्केट पडल्यावर घाबरलो होतो हे नक्की लिहून पाठवा आणि हा व्हिडिओ शेअर करा त्या मित्राला जो आजही विमानात बसायला घाबरतो पण गाडीने हजार किलोमीटर फिरतो. शेवटी लक्षात ठेवा, जे डोक्यात पटकन येतं तेच खरं नसतं. गुंतवणुकीत डोकं थंड ठेवा आणि निर्णय गरम घ्या. धन्यवाद.